नमस्कार मित्रांनो, मराठी चित्रपटसृष्टीतील प्रेक्षकप्रिय अभिनेते अजय पुरकर आता एका नव्या आणि अनोख्या भूमिकेतून दिसणार आहे. सध्या अजय पुरकर स्टार प्रवाह वाहिनीवरील नशीबवान या मालिकेमध्ये महत्त्वाची भूमिका साकारताना दिसत आहे. या मालिकेला प्रचंड लोकप्रियता मिळत आहे. दिग्दर्शक दिग्पाल लांजेकर यांच्या आगामी अभंग तुकाराम या चित्रपटात ते संत तुकारामांचे विरोधक मंबाजी या खलनायकाच्या भूमिकेत झळकणार आहे. सकारात्मक भूमिकांमधून ओळखले जाणारे अजय पुरकर यावेळी पूर्णपणे नकारात्मक व्यक्तिरेखा साकारत आहे. 7 नोव्हेंबरला प्रदर्शित होणारा हा चित्रपट प्रेक्षकांसाठी भक्तिभाव, संघर्ष आणि नाट्यमयतेचा संगम ठरणार आहे. आपल्या या नव्या भूमिकेबद्दल बोलताना अजय पुरकर म्हणाले, आजवरच्या माझ्या भूमिका बहुतांश सकारात्मक होत्या, पण मंबाजी ही भूमिका माझ्यासाठी पूर्णपणे वेगळी आणि आव्हानात्मक आहे. नाण्याच्या दुसऱ्या बाजूला येऊन मी या व्यक्तिरेखेतून काहीतरी नवीन दाखवण्याचा प्रयत्न केला आहे. ही भूमिका ताकदीची आहे आणि कलाकार म्हणून ती मला खूप महत्त्वाची वाटते. या भूमिकेमधून मला नक्कीच काहीतरी शिकायला भेटेल हे नक्की, असं अभिनेते अजय पुरकर म्हणाले. अजय पुरकर यांना नवीन भूमिकेतून पाहण्यासाठी प्रेक्षक देखील प्रचंड आतुरतेने या चित्रपटाची वाट पाहत आहे. तर मित्रांनो, तुम्हाला अभिनेते अजय पुरकर आवडतात का? कमेंट करून नक्की कळवा.